सेक्टर 62चा एरिया आहे. Good morning. मी आता हॉस्टेल PGमध्ये निघालो आहे. आता चाललो मी ऑफिसमध्ये. हे माझं PG area आहे. सगळं इथे बॉईज, IT complex, सगळे एम्प्लॉईज राहतात, स्टुडंट राहतात. हां, काल इथूनच मी शोरूम हे घेतलं आहे, रोल घेतला. एरिया आहे हा पूर्ण, हॉटेल वगैरे इथे आहे, मोठे बिल्डिंग आहे. हे माझा एरियाच आहे पूर्ण, चांगला आहे. सगळे हॉस्पिटल वगैरे इथेच आहे, मेडिकल वगैरे इकडे आहे, हे सगळे PGs वगैरे आहे. ह्याचं वगैरे सामान खूप आहे, म्हणजे टेन्शन नाही आहे. केन डिपार्टमेंट स्टोअर येऊन जाते इकडे, सगळंच आहे, म्हणजे काही टेन्शनच नाही. इकडून सरळ सरळ माझा गेला, राईट घेतला तर मेन हायवे, मग समोर गेला तर पुन्हा माझे ऑफिस. थंडी खूप आहे, थंडी म्हणजे हवा आहे थंडी, त्यामुळे थंडी लागत आहे. बाकी तर ठीकच आहे. वगैरे चांगलं भेटून जाईल. भाजी आहे. हा रोड इकडून आपण लेफ्ट घेतलं तर हा सरळ तिथून मग पायदळ पायदळ आपल्या सकाळी पण यायला लागले इथे सकाळी 5-6 वाजता, म्हणजे ठीक सिटी आहे. टेलिकॉमवाले राहतच नाही ते सामान जाते. तर 14 रुपये ड्रेस आहे. मी विचारलं, शिलाई जर करायची असेल ना, शिलाई पण करता येते थंडीत. एकदम मस्त वाटत आहे झाडं, एकदम बढिया. असं सकाळची हवा वाटत आहे की हवा मस्त असेल, पण नाही, हे चांगली नाही हवा आहेच, काय नाही काही प्रदूषण तर आहेच. आणि रूममध्ये वाटत नाही थोडा. काय हे मेट्रो आहे, इलेक्ट्रिक मॉलकडे चालली आहे. आणि इकडून मी इकडे राईट घेतला तर इकडे मी माझी PG आहे. मी काल इकडे नोएडा सेक्टर 62ला उतरलो इकडे इथे. आता इथून हे इलेक्ट्रिक मॉल एक सेक्टर लास्ट स्टेशन आहे वाला, नेहमीचा रूट राहील. आणि इथे ते सगळ्यात आयकॉनिक बिल्डिंग दिसते तुम्हाला, हे इथे दिसेलच तुम्हाला, नोएडाची सगळ्यात मोठी बिल्डिंग आहे म्हणते. आपण चाललो आता आयकॉनिक कोरेंटम टावरमध्ये, जिथे माझं ऑफिस आहे. आणि हे सगळ्यात लास्टचं मेट्रो स्टेशन आहे, म्हणजे इलेक्ट्रॉनिक मॉल असं नाव दिलं आहे. बघा तुम्हाला सेक्टर 62 ब्लॉक बी दाखव. ते सेक्टर 62 ब्लॉक बी इथं आहे, इकडे आहे म्हणते. आणि हे मेट्रो स्टेशन, इलेक्ट्रॉनिक्स मॉल आणि हे आयकॉनिक कोरेंटम टावर एकदम मस्त आहे. जसं काही एक मोठी मेट्रो सिटी आहे, सगळ्यात मोठी देशातली सिटी. लागतेच 15-20 मिनिट पकडून घ्या इथे येण्यापर्यंत. सकाळी मला 5 वाजता सुटेल तर सकाळी यायला लागेल थंडी.
जाऊ शकते मला मोबाईल असा थांबली तिथे, सिग्नल भेटलं तिला. मेट्रो चालूच असते 2-2 मिनिटांनी, 3-3 मिनिटांनी. 62 तिकडे गेलं, 63 आहे आणि मेट्रो चाललीच आपल्या घरी लास्ट स्टेशनला. आणि मी चाललो आपल्या ऑफिसकडे. जर आज फक्त पाहून येत आहे की एक कसं आहे, कुठे आहे, म्हणजे आपण उद्या डायरेक्ट घेऊन जाऊ शकतो. समोरची जी बिल्डिंग आहे माझे ऑफिस आहे, त्यात एक फ्लोअर असेल, 2-3 फ्लोअर आहे वाटते, तिथे माझं ऑफिस. ऑफिस मेट्रो इकडे लागते गाडी, नंतर जाऊ मग वरती. पहिले आपण आपल्या इकडे जाऊ बिल्डिंगकडे, नोएडा इलेक्ट्रॉनिक सिटी. बढियापैकी बाजूलाच लागून ऑफिसच ऑफिस, ऑफिस. 17व्या मंजिलवर आहे माझी ऑफिस, मंजिलवर आहे. म्हणजे एकदा जाऊन पाहू आपण. मी काय आणलं नाही. उद्या रात्री आहे माझी ऑफिस शिफ्ट 8 वाजता. 17व्या मंजिलवर तिथे पहिले क्लिक करायला लागते कोणत्या सिटीचं आहे मेट्रो स्टेशन आणि इकडे आयकॉन टावर. हे माझी कंपनी इथे आहे 17 फ्लोअरवर, पण मला दिसली नाही. खाली आहे, इकडे पण आहे खूप साऱ्या कंपनीज. बघा प्रदूषण किती आहे. थोडं वेगळं स्मेल येते, म्हणजे अशी म्हणजे जसे केमिकलची वाटेल तशी येते स्मेल. हवा तर खराबच आहे, धुकं खूप आहे. आता चाललो मी इलेक्ट्रॉनिक सिटी टू विधानसभा. आपण जाऊ आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल पाहायला. मेट्रो स्टेशन याचं कधी सँडविच कधी खायचं नाही, खराब होते बिना सामानाचं. हे सगळे लागले ATM. आता मी तर तिकीट ऑनलाईन काढली आहे, तर मी डायरेक्ट जाईन ते दाखवून केली आहे हे दाखवून. आता मला ब्ल्यू लाईन पाहायची आहे. ब्ल्यू लाईन कुठे आहे? तर ब्लू लाईन वरती आहे म्हणते, तर वरती जाऊ आपण. बघू. आता इकडून येईन, इकडून मग तिकडे जाईन. गर्दी खूप आहे. म्हणजे आली आहे आता नोएडा सिटी. हेच आहे ना, असेल तर माहीत नाही. आपला मेट्रोमध्ये दिव्यांगाच्या बसला, पण आता माहीत नाही. पुन्हा लाईनच लाईन. काल मी दाखवू शकलो नाही, आज मला जागा भेटली आणि काल पूर्ण अर्धा घंटा उभाच होतो. चौकमध्ये आलो आहे, बघा कशी मोठं आहे मेट्रो. आता इथून मला येलो लाईन पकडायची आहे. येलो लाईनसाठी कुठे जायला लागते माहीत मला. येलो लाईन तिथे आहे, येलो लाईन. आता इथून जाऊन आपण जाऊ येलो लाईनमध्ये.
मी आलो आता विधानसभा मेट्रो स्टेशनला. आता इथून मग बघतो बाबासाहेबांचं मेमोरियल कुठे आहे. तर फ्लॅग आहे इथे. हो, थंडी आहे इकडे. सभा आहे बघा, कोणी झेंडे लागले आहे इथे सगळे मस्त. मेहरबान कुरेशी चेअरमॅन, दिल्ली सरकार, यांचं हे निवासस्थान असेल. बंगला बघा किती मोठा आहे. तर हे आपण बघू, चालू असलं पाहिजे, असेलच. डॉक्टर बाबा राष्ट्रीय स्मारक दिल्ली चक्कर केला आहे. प्रवेश जावं लागते आतमध्ये. गाड्या खूप साऱ्या आहेत, आता थांबलो आहे आम्ही. थोडा थांबल्यानंतर मी आतमध्ये जातो. चला चालला बाबासाहेबांचे मेमोरियल बघायला. बाबासाहेबांचे मेमोरियल बनवलं आहे इथे. बाबासाहेब मेमोरियल
उच्च शिक्षा प्राप्त करने वाले भारतीयों में अग्रणी थे। विश्व बेहतरीन विद्वानों और अग्रणी शिक्षाविदों से भविष्य के डॉक्टर BR Ambedkar के निर्माण का रास्ता बन रहा था।
मस्त बनवलं आहे. हे बडोदाचं
There can be no justification for these unconstitutional methods. These methods are nothing but the grammar of anarchy, and the sooner they are abandoned, the better for us. The second thing we must do is to observe the caution which John Stuart Mill has given to all who are interested in the maintenance of democracy, namely, not to lay their liberties at the feet of even a great man, or to trust him subvert their institutions.
Robot बनवला आहे इथे.
The third thing we must do is not to be content with mere political democracy.
robot आहे, रोबोट.
We must make our political democracy a social democracy as well.
आणि आवाज original वाटत मला.
Political democracy at the base of it, social democracy.
आणि इथे साईन करताना संविधानवर, संविधान बुकवर.
What does social democracy mean? Which recognizes
Allowed नाही आहे, पण तरी मी थोडे व्हिडिओ काढले. हां, सगळे फोटोज आहे, सगळे हे लावले आहे त्यांनी. आता मी खाली आलो आहे, खाली बघू, खाली पण फोटो लावले आहे. एक मूर्ती ठेवली आहे छान व्हाईटवाली.
सुंदर मूर्ती ठेवली आहे आणि विहारसारखा बनवला आहे मेमरीमध्ये. झालं आहे माझं काम, तर मी चाललो आहे बाहेर. आता जे हे मुद्रा केला आहे गौतम बुद्धांच्या, म्हणजे की हे वरती पुस्तकासारखं केलं आहे. महापरिनिर्वाण स्थल दाखवते. दिल्ली मेट्रो रेल्वे स्टेशन इथे यायचं आहे मी. इथे विधानसभा आहे आणि आता मी चाललो आता वापस, कारण की बॅटरी लो झाली आहे. आता रूमवर जेवण केलं, तर हा व्लॉग इथेच मी संपवतो. बॅटरी आता लावली आहे चार्जिंगला, पुन्हा मार्केटला जायचं आहे, थोडं थांबून जायचं आहे. तर हा व्लॉग मी संपवतो, तोपर्यंत बाय.